नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया IVF predictor success tool म्हणजे नेमकं काय. आपल्याला माहिती आहे की आधुनिक तंत्रज्ञानामुळे आपलं जीवन अतिशय सोपं आणि सुसह्य झालेलं आहे. हे तंत्रज्ञान टेस्ट ट्यूब बेबी क्षेत्रात सुद्धा आलेलं आहे आणि SART IVF predictor success tool नावाची जी गोष्ट आहे, ज्याच्यामध्ये सोसायटी फॉर असिस्टेड रिप्रोडक्शन म्हणजे कृत्रिम गर्भ तयार करण्याची जी सोसायटी आहे, त्यांनी साधारण तुम्हाला तुमचा IVF success किती येईल ह्याच्यासाठी एक ई टूल अवेलेबल केलं आहे. तुम्ही जर गुगलवर लॉग इन केलं आणि IVF predictor tool असं जर तुम्ही शोध केला तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्या काही गोष्टी एंटर कराव्या लागतात आणि अपेक्षित टेस्ट ट्यूब बेबीचा सक्सेस रेट हा तुम्हाला साधारण मिळू शकतो, ज्याच्यामध्ये वय, तुम्हाला असणाऱ्या अंड्यांचं प्रमाण, AMHचं प्रमाण, डायबिटीस किंवा BP किंवा इतर कुठले त्रास आहेत का, किंवा पुरुषांमधले इतर कुठले सिमेनचे त्रास आहेत का, हे सगळं एंटर केल्यानंतर अपेक्षित सक्सेस रेट असा येतो. आता हा कितपत बरोबर असतो? तर हा बऱ्यापैकी अचूक असतो पेशंटमध्ये. आणि हा कशासाठी करायचा? तर कुठल्याही पद्धतीचं ज्या वेळेला तुम्ही टेस्ट ट्यूब बेबी करताय, पेशंटचे फॅक्टर्स कसे आहेत हे ठरवतं की सक्सेस रेट किती असेल. त्यामुळे तुम्हाला तुमची ट्रीटमेंट सुरू करण्याआधी एक वास्तविक रियालिटी चेक मिळेल आणि त्या अनुषंगाने पुढे ट्रीटमेंट करायची की नाही ह्यासाठी तुम्हाला योग्य तो निर्णय हा सक्षमपणे घेता येईल. धन्यवाद.